आराम हराम आहे असं म्हणतात, पण वयोमानानुसार बऱ्याचदा आरामाची आवश्यकता असते. तसा मी दिवसभर कार्यरत असतो. डेली हंट या ॲपवर माझी ऐश्वर्यवती भिकारीण ही कादंबरी क्रमशः सुरू आहे. तसेच प्रतिलिपी ॲपवर मी Subbi the girl of new era या नावाची कादंबरी क्रमशः टाकत आहे. याशिवाय रविवारचा माझा दहा मिनिटांचा व्हिडिओ हा नेहमी मी टाकत असतो. यातून आराम करायला वेळच मिळत नाही. यावर्षी शेतात जाणेही जवळपास बंद झाले आहे. एकतर सोयाबीनचे शेत लावून दिले आणि हळदीचे शेतात अजून हळद उगवायची बाकी आहे. शिवाय पाऊस फार मोठ्या प्रमाणात पडतो आहे. शेतात गेले तर पाय बुडतात आणि अशक्तपणामुळे मग त्या गोष्टीचा त्रास होतो, म्हणून शेतातही जात नाही. वय माझं म्हणाल तर शहात्तर संपून सत्याहत्तर सुरू झालेलं आहे, तरी लेखन मात्र चालू आहे. हेही नसे थोडके.